नमस्कार, आपण आज प्रकरण नंबर 2 स्थान व विस्तार याच्यामधील जे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत ते वस्तुनिष्ठ प्रश्न बघणार आहोत. तर पहिला प्रश्न जो आहे, खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा, अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहा असं सांगितलं. तर पहिलं वाक्य आहे, ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे. तर हे वाक्य बरोबर आहे, त्याला काही दुरुस्त करून लिहायची गरज नाही. म्हणजे ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्ध हे वाक्य काय बरोबर आहे. आता नेक्स्ट वाक्य बघूयात. दुसरं आहे, भारताच्या मध्यातून मकरवृत्त गेले आहे. तर हे वाक्य चुकीचं आहे. तर काय मग हे वाक्य काय करायचं आपल्याला योग्य करून लिहायचं. भारताच्या मध्यातून कर्कवृत्त गेले आहे, तर काय कर्कवृत्त गेलेले आहे. कर्कवृत्त किती राज्यातून गेलं आहे? तर भारताच्या मध्यातून कर्कवृत्त गेलेलं आहे. तर भारताच्या एकूण 8 राज्यामधून कर्कवृत्त गेलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं जे वाक्य आहे, ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा कमी आहे. हे पण वाक्य चुकीचं आहे. तर ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा जास्त आहे. तर हे वाक्य जे आहे इथं त्याला दुरुस्त करायचं आहे, जास्त असं लिहायचं आहे. काय जास्त, तर वाक्य काय येणार योग्य? ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा जास्त आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतरचं जे वाक्य आहे, ब्राझील देशाच्या उत्तर भागातून विषुववृत्त जाते. तर हे वाक्य अगदी बरोबर आहे. ब्राझील देशाच्या उत्तर भागातून विषुववृत्त जाते, हे विषुववृत्त गेलेलं आहे. पुन्हा नेक्स्ट वाक्य बघा, ब्राझील देशाला पॅसिफिक महासागराचा किनारा लाभला आहे. तर काय हे वाक्य चुकीचं आहे. मग हा जो पॅसिफिक महासागर आहे तर पॅसिफिक महासागर नाही, तर तिथं आहे अटलांटिक. काय आहे? अटलांटिक, अटलांटिक महासागर आहे. कोणता आहे? अटलांटिक महासागर. तर वाक्य दुरुस्त करून कसं लिहाल? ब्राझील देशाला अटलांटिक महासागराचा किनारा लाभला आहे असं वाक्य दुरुस्त करून लिहायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट वाक्य बघा, भारताच्या आग्नेयेस पाकिस्तान हे राष्ट्र आहे. तर हे चुकीचं आहे. तर काय बरोबर काय लिहिणार? भारताच्या वायव्येस. काय लिहिणार? भारताच्या वायव्येस काय आहे?
पाकिस्तान हे राष्ट्र. आग्नेयेस नाही, भारताच्या वायव्येस पाकिस्तान हे राष्ट्र आहे, असं हे वाक्य दुरुस्त करून लिहायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट वाक्य जे आहे, भारताच्या दक्षिण भूभागास द्वीपकल्प असं म्हणतात. हे वाक्य अगदी बरोबर आहे. भारताच्या दक्षिण भूभागास द्वीपकल्प असे म्हणतात. ओके, धन्यवाद.